अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात सोमवारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या अबालवृद्धांच्या जयघोषात संपूर्ण आसमंत दुमदुमला. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक दिवसभरात समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले. पहाटे चारपासूनच श्रींच्या दर्शनासाठी स्थानिक आणि परगावाहून आलेल्या भाविकांची गर्दी होती. सर्व स्वामी भक्तांना दर्शन सुलभतेनं होण्यासाठी वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीनं दक्षिण महाद्वारालगत बॅरिगेटिंगची सोय करून भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी कापडी मंडप उभारून विशेष सोय करण्यात आली होती. अठ्ठेचाळीस भजनी मंडळांनी आपली भजनसेवा अखंडपणे श्रींच्या चरणी समर्पित केली. धर्मसंकीर्तनात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वक्ते तसंच कलावंतांनी आपली सेवा सादर केली. पारायण सेवा देवस्थानच्या विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख, भजन सेवा श्रीशैल गवंडी आणि धर्मसंकीर्तन सोहळा महेश इंगळे, ओंकार पाठक यांच्या अधिपत्याखाली पार पडला. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, ॲडव्होकेट प्रदीप झपके, विजय दास, गणेश दिवाणजी, माजी नगरसेवक बसलिंगप्पा खेडगी यांच्यासह असंख्य स्वामीभक्त स्वामी दर्शनाप्रित्यर्थ उपस्थित होते.